इंद्रण मोल्या मुख्य रस्त्याचे सेलेरियो आणि वेगनर कार्यामध्ये भिरांकूळ अपघात या अपघातात सात जाण जखमी झाल्यात माहिती प्रमाण कर्नाटकात वचपी सेलेरियो गाडयेचं ड्रायवर सोरापी येऊन हो अपघात झाल्याचे कळटा गाडी ती गाडी गेल्ली गेल्ली होळी ती आणि आज स्कूल स्कूल राती रात्री बऱ्याच बऱ्याच अवकाश असले ते मी आणि मरे यातून तिथले पाच पाच लोक असले इथून आणि सेल्युरो गाडी हा सेल्युरो गाडी आणि सगळे पिल्ले असले तिथून हे साईडीन येताना मग ते पुरा आमच्या साईडीन येऊन उडेल ते काम रॉंग साईड येऊन रॉंग साईड येऊन मारली कितल्या जवळ जवळ कितल्या तिथे त्या आमच्या गाडीन मरे दो दोन जणां की इंजुअर झाला एक बाट्या चढवाकांनी माशे टकलीन लागला हिंगा टाकी घातला तेका आणि ड्रायव्हर ड्रायव्हराक मातशे चाकिंग हे लागला ते स्टेरिंग स्टेरिंग लागला त्याचं मातशे आता बांबोलीन ते हे चालला त्याचे चार चार जण कितीतरी त्यांना यांचे बी इंजुअर झाले त्यांना रिफर केले बांबोल त्यांना बी रिफर आम्ही मोल्या नंदरण हांगा असा जे जाग्यार सकाळी राती धांग सुमार ॲक्सिडेंट झालो सॅलेरीओ कर्नाटक राज्यात वेगनर गोयात येताली दोन्ही गाड्या गोयच्यपासिंग आसा आणि जे एक वॉलता जे सेलर गाडी वॉलतचे फास्ट आली आणि त्यांनी दुसरी सायडीच्यान वचून वेगनेरीक धपको मारलेलो असा जो टर्न आता त्या धपको मारले मारा असं